नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पोलीस भरतीच्या अनुषंगाने सर्व विषयांचे मागील वर्षांचे प्रश्न स्पष्टीकरणासह बघत आहोत. त्यामधील मराठी या विषयाचं आजचं आपलं तिसरं लेक्चर बघूयात. मग यामधील आजचा पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, संधी सोडवा. यामध्ये जे आपण प्रश्न घेतलेले आहेत ते संधी या प्रकरणावरती घेतलेलं आहे. संधी प्रकरण. मग संधी म्हणजे काय, तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेक हे एकमेकांमध्ये मिसळतात व त्या दोन्हींबद्दल एकच शब्द तयार होतो. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे जेव्हा एकमेकांमध्ये मिसळतात आणि त्या दोघांबद्दल एकच वर्ण तयार होतो त्याला आपण संधी असं म्हणतो. संधी म्हणजे काय, तर संधी म्हणजे जोडणे. संधी म्हणजे काय, जोडणे किंवा सांधणे, याला संधी असं म्हणतात. मग आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे सदाचार या शब्दाची संधी सोडवायची आहे. ते पर्याय दिलेले आहेत स अधिक दाचार, दुसरा पर्याय आहे सदा अधिक आजार, तिसरा पर्याय आहे सत अधिक आचार आणि चौथा पर्याय आहे सद अधिक आचार. मग सदाचार या शब्दाची फोड कशी होईल, तर सदाचार या शब्दाची फोड होईल सत अधिक आचार. व्यंजन पाय मोडून लिहिण्याची पद्धत आहे, त्यालाच व्यंजन हे कसे असतात, लंगडी असतात. त्यामुळे इथे एकच पर्याय असा आहे, त्यामधील पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण यांना जर आपण एकत्र केलं तर याचा शब्द बनतो सदाचार. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बेचाळीस, वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? हा प्रश्न नागपूर पोलीस भरती दोन हजार चोवीस, त्याचप्रमाणे बुलढाणा बँड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीस एकाच वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे. या प्रश्नाची फोड पर्याय क्रमांक दोन याप्रमाणे होईल, वाचन अधिक आलय.
मग हा जो शब्द आहे वाचनालय, हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर हा व्यंजन संधीचा शब्द आहे. पहिल्या शब्दातील हे व्यंजन आहे आणि दुसऱ्या शब्दातील पहिला अक्षर स्वर आहे, म्हणून हे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, संधी ओळखा. कवीश्वर हा शब्द आहे आणि या शब्दाची आपल्याला संधी ओळखायला सांगितलेली आहे. हा प्रश्न कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार चोवीस व सातारा पोलीस भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. आता तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीचा फॉर्म भरता तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लेखी परीक्षा ही एकाच दिवशी होते, मुंबई वगळून. मुंबई वगळून बाकी महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याची लेखी परीक्षा ही एकाच तारखेला किंवा एकाच दिवशी होते आणि फक्त मुंबई पोलीस भरतीचा लेखी पेपर हा वेगळ्या दिवशी असतो. जिल्हा मोठा आहे, त्या ठिकाणी जागा जास्त असतात, त्या ठिकाणची मैदानी चाचणी घेण्याकरिता उशीर लागतो आणि गेल्या वर्षी किंवा दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. मुंबई या जिल्ह्याची जी भरती आहे ती खूप जास्त दिवस चालते आणि त्यांचा लेखी पेपर हा इतर जिल्ह्यांच्या मानाने वेगळा घेतला जातो. मग हे जे कवीश्वर शब्द आहे हा स्वरसंधीचा प्रकार आहे. कसा आहे? स्वरसंधीचा. याची फोड कशी होते? कवी अधिक ईश्वर म्हणजेच कवीश्वर. मग पहिल्या शब्दातला कवी इथे काय येतं? ई हा स्वर येतो आणि दुसऱ्या शब्दात सुद्धा कोणता स्वर येतो? ई हा स्वर येतो. दोन स्वर एकत्र आल्यानंतर जी संधी होते त्याला स्वर संधी असं म्हणतात. सोप्या भाषेमध्येच बघायला गेलं या स्वरसंधीची व्याख्या तर ती कशी आहे? एकमेकांशेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील, शेजारी शेजारी येणारे व स्वर शेजारी शेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्यांना स्वरसंधी असं म्हणतात. आणि या शब्दाची फोड कवी ह्या वीला पहिली वेलांटी असेल आणि ईश्वर हा ई जो आहे तो मोठा असेल, म्हणून या शब्दातील वी हा जो वर्ण आहे इथे काय येतं? ई शिवाय हा पूर्ण होतो का? तर नाही. कुठलंही व्यंजन हे लंगडं असतं, त्यामध्ये स्वर मिसळलेला नसतो, तेव्हा ते व्यंजन असतं. आणि वर्ण म्हणजे काय, तर व्यंजन आणि स्वर जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो पूर्णपणे वर्ण बनतो. मग हा वी हा वर्ण आहे, त्यामध्ये ई हा स्वर आहे आणि ईश्वरमध्ये सुद्धा ई हा स्वर आहे. मग हे दोन्ही स्वर एकमेकांशेजारी आलेले आहेत, म्हणून यांना स्वरसंधी असं म्हटलं जातं. मग या प्रश्नाचं उत्तर राहील पर्याय क्रमांक एक, स्वरसंधी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, मंत्रालय या शब्दाची फोड खालीलप्रमाणे होईल, त्यामधील पर्याय ओळखायला सांगितलेला आहे. मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह ओळखा असं या प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे. हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस आणि संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीस या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, मंत्री अधिक आलय. यामध्ये सुद्धा त्रीमध्ये काय आहे, ई हा स्वर आहे आणि आ ओरिजिनलच स्वर आहे, त्यामुळे दोन स्वर एकमेकांशेजारी आल्यामुळे हाही शब्द स्वरसंधीचा प्रकार आहे. कसा प्रकार आहे हा? स्वरसंधी. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, षट अधिक मास या संधी विग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? हा प्रश्न बीड पोलीस भरती दोन हजार चोवीस व पुणे पोलीस भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग या ठिकाणी आपल्याला फोड दिलेली आहे. षटमास ही काय आहे? फोड आहे, संधी विग्रह केलेला आहे आणि याचा मूळ शब्द ओळखायचा आहे. मग या प्रश्नाचं उत्तर येईल षण्मास, पर्याय क्रमांक दोन षण्मास. या ठिकाणी काय झालेलं आहे? स्पर्श व्यंजन गट आहे आपला. स्पर्श व्यंजन गट, या स्पर्श व्यंजन गटामध्ये पहिलं व्यंजन म्हणजे प्रथम व्यंजन व त्यापुढे त्याच गटातील अनुनासिक आलेलं आहे. मग स्पर्श व्यंजनामधील कोणता गट आहे हा? प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, षट अधिक मास या संधी विग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? यामध्ये आपल्याला एका शब्दाची फोड दिलेली आहे, विग्रह दिलेला आहे आणि त्याचा मूळ शब्द विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार षण्मास. मग असा का येईल, हे हेच उत्तर का येईल? कारण स्पर्श व्यंजनामधील या षटमासमध्ये स्पर्श व्यंजनामधलं प्रथम व्यंजन ट हे काय आहे? स्पर्श व्यंजनातलं प्रथम व्यंजन आहे आणि त्यापुढे त्याच गटातील अनुनासिक म्हणजे हे न बाणाचा हे आलेलं आहे, त्यामुळे अशा प्रकारचं एकच उत्तर आहे या ठिकाणी षण्मास. म्हणून षटमास या संधी विग्रहाचा संधियुक्त शब्द षण्मास असा होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, चित अधिक आनंद. चित अधिक आनंद या विग्रह केलेल्या शब्दाचा एकच सामासिक शब्द कोणता? हा प्रश्न नागपूर पोलीस भरती दोन हजार चोवीस व रत्नागिरी पोलीस भरती दोन हजार एकवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे सुद्धा इथे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, चिदानंद. हा तृतीय व्यंजन संधीचा प्रकार आहे. कसा आहे? तृतीय व्यंजन संधीचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, धनुर्वात या शब्दाचा संधी विग्रह ओळखा. हा प्रश्न नागपूर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीस व पुणे शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. हा विसर्ग संधीचा प्रकार आहे. कसा आहे? विसर्ग संधीचा प्रकार आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, धनु अधिक वात. या विसर्गाचा काय होतो? र होतो. विसर्गाचा र होणे या प्रकारातील हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे मनपटल, मनसपटल अशी या संधीचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, मनसपटल या विसर्ग संधीची फोड ओळखा. इथे कसं दिलेलं आहे? मन विसर्ग पटल हा शब्द वाचताना मनसपटल असा वाचला जातो. या ठिकाणी सुद्धा हा प्रश्न विसर्ग संधी या प्रकारातील आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, मनस अधिक पटल, विसर्गाचा स होणे, विसर्गाचा स होणे या प्रकारातील हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कवीश्वर या शब्दाची संधी सोडवा. हा प्रश्न S R P F group क्रमांक पंधरा आणि रत्नागिरी चालक पोलीस भरती दोन हजार एकवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग कवीश्वर हा शुद्ध शब्द ओळखा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. खाली चार पर्याय दिलेले असतात. कवीला पहिली वेलांटी दिलेली असू शकते, कवीला दुसरी वेलांटी दिलेली असू शकते. या हा जो श आहे शहामृगाचा, याच्याऐवजी षटकोनाचा श त्याला व जोडलेला असू शकतो. तर आपल्याला कवीश्वर हा शब्द शुद्ध लेखनाच्या दृष्टीने योग्य शुद्ध लेखनाच्या दृष्टीने योग्य लिहा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग इथे पर्याय दिलेले आहेत कवी अधिक ईश्वर, या ठिकाणी या वीला पहिली वेलांटी आहे. पर्याय क्रमांक दोन कवी अधिक ईश्वर. पुढचा प्रश्न पर्याय आहे, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक कवी अधिक ईश्वर, या कवीमध्ये पहिली वेलांटी आहे आणि हा ई मोठा ई आहे. पर्याय क्रमांक दोन कवी अधिक ईश्वर, या ठिकाणी वीला दुसरी वेलांटी आहे. पर्याय क्रमांक तीन कव अधिक ईश्वर आणि चौथा पर्याय आहे कवी अधिक श्वर, या ठिकाणी ई काढून टाकलेला आहे आणि वीला दुसरी वेलांटी आहे. मग या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक कवीश्वर. हा सुद्धा स्वरसंधीचा प्रश्न आहे. तुमचं शुद्ध लेखन चांगलं असणं गरजेचं आहे. शुद्ध लेखनाच्या काही ट्रिक्स आहेत, पुस्तकामध्ये दिलेले आहेत किंवा वेगवेगळ्या सरांनी यूट्यूबला घेतलेले आहेत, त्यासुद्धा आपण बघून घ्यायच्या आहेत. ट्रिकनुसार आपण एक लेक्चर घेणार आहोत, शुद्ध शब्द ओळखा या प्रकारचा एक आपण लेक्चर पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, मनस्ताप हे कोणत्या संधीचं उदाहरण आहे? हा प्रश्न पालघर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस, नांदेड पोलीस भरती दोन हजार तेवीस, सलग तेवीस आणि चोवीसमध्ये हा प्रश्न वेगवेगळ्या जिल्ह्यांना विचारलेला आहे. प्रश्न रिपीट होतात, कधी कधी जसेच्या तसे प्रश्न रिपीट होतात, कधी कधी पर्यायांमधून प्रश्न बनवले जातात. त्यामुळे या अगोदर जे प्रश्न झालेले आहेत पोलीस भरतीचे जिल्हावाईज, ते आपण वाचणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण हे लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. तुम्हाला प्रत्येक पर्यायाचं स्पष्टीकरण दिलं जाईल आणि हे लेक्चर तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरेल. त्यामुळे हे लेक्चर पूर्ण बघायचं आहे, कुणीही मध्ये स्किप करायचं नाही. मग मनस्ताप हे कोणत्या संधीचं उदाहरण आहे आपण बघूया.
या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, विसर्ग संधी. या मनस्ताप या शब्दाची फोड कशी होईल? मन विसर्ग अधिक ताप अशी या शब्दाची फोड होईल. या ठिकाणी विसर्गाचा स होणे, विसर्गाचा स होणे या प्रकारातील हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे पुनरावृत्ती. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, पुनरावृत्ती ही संधी कशी सोडवाल? हा प्रश्न हिंगोली पोलीस भरती दोन हजार चोवीस, ठाणे ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग हाही शब्द विसर्ग संधीचा आहे. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, पुनः विसर्ग अधिक आवृत्ती. या नच्या पुढे विसर्ग आहे म्हणजे विसर्गाचा र होणे या प्रकारातील हा प्रश्न आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पुनः अधिक आवृत्ती, पुनरावृत्ती. प्रश्न क्रमांक बावन्न, संधी सोडवा. पुरुषोत्तम हा शब्द दिलेला आहे आणि या शब्दाची संधी सोडवायला सांगितलेली आहे. हा प्रश्न भंडारा चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस व अहिल्यानगर पोलीस भरती दोन हजार सतरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. इथे पर्याय दिलेले आहेत पुरुषा अधिक तम, पुरुष अधिक उत्तम, पर्याय क्रमांक तीन पुरुषात अधिक उत्तम आणि पर्याय क्रमांक चार पुरुषा अधिक तम. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, पुरुष अधिक उत्तम म्हणजेच पुरुषोत्तम. पुरुषोत्तम या शब्दाची फोड कशी होईल? पुरुष अधिक उत्तम. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेपन्न, व्यंजन अधिक स्वर म्हणजे काय? हा प्रश्न लोहमार्ग मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग व्यंजन अधिक स्वर म्हणजे काय? तर अक्षर. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, पहिले व्यंजन येतं आणि त्या व्यंजनामध्ये स्वर मिसळला असता अक्षर तयार होते. फक्त जर व्यंजन घेतलं तर व्यंजन कसं असतं? लंगडं असतं. व्यंजन लंगडं असतं, पाय मोडून लिहिण्याची पद्धत आहे. आणि याच व्यंजनामध्ये जर आपण स्वर मिसळला तर ते पूर्ण उच्चाराचं होतं आणि अक्षर हे पूर्ण उच्चाराचं असतं. म्हणून व्यंजन अधिक स्वर is equal to अक्षर. इथे आपल्याला अक्षर या शब्दाची व्याख्या विचारलेली आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न, खालीलपैकी स्वरसंधीचा सामासिक शब्द ओळखा. यामध्ये आपल्याला पर्याय दिलेले आहेत मुनिच्छा, षड्रिपू, उच्छेद आणि सच्चरित्र. या प्रश्नाचं उत्तर येईल मुनिच्छा. मग स्वरसंधी म्हणजे काय, तर पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर, पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर, दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर हे जर स्वर असतील, म्हणजेच एका पाठोपाठ एक जेव्हा स्वर येतात तेव्हा स्वरसंधी होते. मग मुनिच्छा मग मुनिच्छा या शब्दाची फोड कशी होते, तर मुनी अधिक इच्छा. या ठिकाणी मुनी हा शब्द आहे, या शब्दातील शेवटचं अक्षर आणि इच्छा यामधील पहिलं अक्षर हे जर स्वर असतील तर बघा हे नी हे अक्षर आहे, यामध्ये काय आहे, ई हा स्वर मिसळलेला आहे आणि इच्छामध्ये सुद्धा ई हा स्वर आहे. म्हणून पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर हे जर स्वर असतील, एका पाठोपाठ एक येत असतील तर तेव्हा स्वरसंधीचा प्रकार घडतो. म्हणून आपल्या या शब्दाचं म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक मुनिच्छा. मग षड्रिपू, उच्छेद आणि सच्चित्र हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत, तर हे व्यंजन संधीचे शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न, अत्यल्प या शब्दातली संधी ओळखा. हा प्रश्न अहिल्यानगर चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं सुद्धा उत्तर येईल स्वरसंधी. मग अत्यल्प या शब्दाचा विग्रह कसा होईल, तर अति अधिक अल्प. या ठिकाणी सुद्धा पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर हे ई नुसार पूर्ण होतं आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर यामध्ये सुद्धा अ हा स्वर आहे, म्हणून हा शब्द सुद्धा स्वरसंधी प्रकारातला होतो. प्रश्न क्रमांक छप्पन्न, संधियुक्त शब्दाचा विग्रह ओळखा. आपल्याला शब्द दिलेला आहे फल अधिक आहार. हा प्रश्न मुंबई लोहमार्ग चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार फलाहार. काय येईल? फलाहार. मग फल अधिक आहार.
अशी या शब्दाची फोड असेल. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, स्वानंद या शब्दाचा विग्रह ओळखा. हा प्रश्न अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे फोडमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार या ठिकाणी जो सु दिलेला आहे, तीन मधला सु दुसऱ्या उकारामध्ये दिलेला आहे आणि चारमध्ये सु हा पहिल्या उकारामध्ये दिलेला आहे. मग आपल्याला शुद्ध लेखनानुसार योग्य शब्द ओळखा किंवा शुद्ध लेखनानुसार योग्य विग्रह ओळखा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, सु अधिक आनंद. ज्यावेळी पहिल्या शब्दामध्ये उ येतो, उ हा स्वर येतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर किंवा पहिलं अक्षर हे स्वर असेल, दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर स्वर असेल तर उ नंतर अ किंवा आ हे स्वर आल्यानंतर त्यांचा व बनतो. काय बनतो? व हे अक्षर बनतं. त्यामुळे स्वानंद या शब्दाचा विग्रह सु अधिक आनंद म्हणजेच स्वानंद असा होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, महिष या शब्द संधीचा विग्रह ओळखा. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, महिष शब्दाचा संधी विग्रह ओळखा. हा प्रश्न गोंदिया चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत मही अधिक ईश, महे अधिक ईश. मही या हीला पहिली वेलांटी आहे अधिक ईश आणि महे अधिक ईश. या ठिकाणचा ई आहे हा छोटा ई आहे, मोठा ई आहे का? नाही. एकदम सारखे सारखे पर्याय दिलेले आहेत, त्यामुळे तुमचं शुद्ध लेखन म्हणून तुमचं शुद्ध लेखन हा जो प्रकार आहे हा सुद्धा चांगल्या प्रकारे असणं गरजेचं आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, मही अधिक ईश. मग हा शब्द आपल्याला महेश असा सुद्धा विचारलेला असतो. महेश या शब्दाची योग्य फोड ओळखा. मग महेश या शब्दाची योग्य फोड काय होईल? महा अधिक ईश. मग ह्या हा मधला आ आणि ई यांचा काय बनतो? ए बनतो. म्हणून महेशची फोड कशी होते? महा अधिक ईश. आणि आपल्याला इथे काय विचारलेलं आहे? महिष शब्दाचा संधी विग्रह विचारलेला आहे. मग महिष या शब्दाचा संधी विग्रह कसा होईल? तर महिष या शब्दाचा संधी विग्रह मही अधिक ईश असा होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ, धनादेश.
हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? हा प्रश्न अहिल्यानगर पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग धनादेश या शब् शब्दाचा विग्रह अगोदर आपण बघायचा आणि त्यानंतर ते कोणत्या प्रकारामध्ये जातं हे बघायचं. जेव्हा आपल्याला शब्दाची फोड किंवा विग्रह करता येतो तेव्हा त्याचा प्रकारसुद्धा लगेच समजतो. मग धनादेश या शब्दाचा विग्रह कसा होईल? धन अधिक आदेश.
आपल्याला माहिती आहे स्वरसंधी म्हणजे काय, तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे जेव्हा स्वर असतात तेव्हा स्वरसंधी होते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, स्वरसंधी. या
पुढचा प्रश्न आहे आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक साठ, संयुक्त स्वर म्हणजे काय? हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे आपल्याला संयुक्त स्वराची व्याख्या दिलेली आहे. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले स्वर म्हणजेच संयुक्त स्वर होय. मग आपण या प्रकरणामध्ये काय काय बघितलं? व्यंजन संधी, स्वर संधी, विसर्ग संधी, त्याचप्रमाणे अक्षर या शब्दाची व्याख्या आणि आपल्याला वेगवेगळे शब्द दिले होते त्या शब्दांचा विग्रह योग्य पद्धतीने आपण या टॉपिकमध्ये बघितलेला आहे. मग अभ्यास करताना आपल्याला व्यंजन संधी, स्वर संधी, विसर्ग संधी यांच्या व्याख्या पाठ असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पररूप संधी, पूर्वरूप संधी याच्यासुद्धा व्याख्या पाठ करून ठेवायच्या आहेत. मित्रांनो, हे लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला पोलीस भरती यामध्ये पैकीच्या पैकी पा मार्क मिळवायचे असतील किंवा जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील. मित्रांनो, हे लेक्चर आवडलं असेल तर या लेक्चरला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.